वाशिमच्या जवळका परिसरामध्ये समृद्धी महामार्गावरील पाणी थेट शेतात शिरलं, शेतीचं नुकसान. सोयाबीनसह इतर पिकं खराब होण्याच्या भीतीनं शे शेतकरी चिंतित. सांगली जिल्ह्यामधील सात हजार एकरवरील पिकं सुद्धा पाण्याखाली. अतिवृष्टीमुळे वारणा आणि कृष्णा नदीला पूर आल्यामुळे नदीकाठच्या पिकांचं मोठं नुकसान. Jalna जिल्ह्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे चार हजार नऊशे त्र्याहत्तर शेतकरी बाधित. पाच हजार एकशे सत्याहत्तर हेक्टर क्षेत्रावरील शेती पिकांना मोठा फटका. जालन्यामधील बदनापूर तालुक्यामध्ये मुसळधार पावसामुळे शेती पिकांचं मोठं नुकसान. जिल्हाधिकारी आशिमा मित्तल यांनी केली पीक नुकसानीची पाहणी. Wardha जिल्ह्यामध्ये पीक नुकसानीची पालकमंत्री पंकज भोयर यांनी केली पाहणी. तातडीने नुकसानीचे पंचनामे करून अहवाल सादर करण्याच्या पालकमंत्र्यांच्या सूचना. अकोल्यामधील मूर्तिजापूरमधील सांगवा मेळ भागामध्ये गावा महादेव जानकर यांच्याकडून नुकसानग्रस्त शेताची पाहणी. तूर, कपाशी, सोयाबीनचं मोठ्या प्रमाणावर नुकसान. Parbhani मधील पंचेचाळीस महसूल मंडळांमध्ये जून ते ऑगस्ट या कालावधीमध्ये अतिवृष्टीची नोंद. जोरदार पावसामुळे पिकांचं प्रचंड नुकसान. मात्र प्रधानमंत्री pikvima योजनेमधील बदलांमुळे शेतकरी नुकसान भरपाईमधून राहणार वंचित. Latur मधील अहमदपूर तालुक्यामधील काही भागांमध्ये कापूस पिकांवर मर रोगाचा प्रादुर्भाव. शेतकरी चिंतेत असून आर्थिक मदत करण्याची सरकारकडे मागणी. देशामध्ये पुरेसा खच खतसाठा असल्याचा केंद्र सरकारचा दावा. मात्र राज्यांमध्ये खत टंचाई आणि खताचा काळाबाजार सुरू असल्यामुळे शेतकऱ्यांची कोंडी. सोलापूर बाजार समितीमध्ये शुक्रवारी एकशे त्र्याहत्तर ट्रक कांद्याची आवक. चांगल्या प्रतीच्या कांद्याला प्रति क्विंटल दोन हजार दोनशे पन्नास रुपये दर. कापूस खरेदीसाठी एक सप्टेंबरपासून नोंदणी. आंतरराष्ट्रीय बाजारामधील मंदी आणि अमेरिकेने लादलेले पन्नास टक्के शुल्क, केंद्र सरकारच्या आयात शुल्क काढण्याच्या निर्णयामुळे देशामधील कापूस बाजार दबावामध्ये. देशभरामध्ये पाऊस सुरू असल्यामुळे हळदीला कमी मागणी. गेल्या महिनाभरात हळदीच्या दरामध्ये प्रति क्विंटल पाचशे ते हजार रुपयांची घसरण.